अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांची इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर स्वामी माझ्या घरी कसे आले, कशी मी त्यांची सेवा करू लागले, हे तुम्हाला मी आज थोडक्यात सांगणार आहे. कारण मी कधी स्वामींच्या सेवेत आली नव्हती, कधी स्वामींचं नावसुद्धा माझ्या मुखात आले नव्हते आणि स्वामींचा कधी मी विचारही केला नव्हता का स्वामी माझ्या घरी येतील असं. एका दिवशी एक, एक दिवशी अशीच घटना घडली का माझे मिस्टर रेल्वेमध्ये कामाला असल्यामुळे त्यांची सहजच ड्युटी रेल्वे स्पॉटिंगला लागली. ते पुणे टू सोलापूर यामध्ये लागली होती. पुणे ते सोलापूर ड्युटी लागल्यामुळे त्यांना नेहमीच ट्रेनमध्ये प्रवास करावा लागायचा. तर असंच त्यांचा एक मित्र अक्कलकोटला दर्शनाला आले होते. पण माझ्या मिस्टरांच्या पण मनी ध्यानी नव्हते का स्वामी आपल्याला दर्शनासाठी बोलवतील. तर त्यांनी सहजच आपल्या मित्राला कॉल केला का तू कुठे आहेस? तर ते मित्र बोलला का मी स्वामींच्या दर्शनाला आलो आहे, अक्कलकोटला आलेलो आहे. तर हे पण बोलले का मी माझी ड्युटीसुद्धा अक्कलकोटलाच लागली आहे. तर त्यांनी विचारलं तू येतो का दर्शनाला? तर माझे मिस्टर बोलले का मला हे शक्यच नाही आहे का, कारण त्यांची ड्युटी ट्रेनला ट्रेनमध्ये असल्यामुळे त्यांना ते उतरू शकतही नाही आणि ड्युटी सोडून जाऊ शकत नाही. पण खरंच असं बोलतात ना का अशक्यही शक्य करतील स्वामी, तशीच शक अशक्यही शक्य माझ्या मिस्टरांसोबत झाली. त्यांनी नेमकीच सकाळी त्याच दिवशी अक्कलकोटला गाडी थांबली आणि त्यांनी असं मनात त्यांचा विचार आला का चला आपण दर्शनाला जाऊ. त्यांनी तशीच तिकडे उतरले आणि धावत पळत त्यांनी अक्कलकोटला स्वामी स्वामी समर्थांच्या मठात पोचले आणि त्यांनी घाईघाईने स्वामींचे दर्शन घेतले. पण म मनात विचार न आलेला आणि कधी स्वामींचा विचार न करूनसुद्धा स्वामींनी त्यांना स्वतःहून आपल्या दर्शनाला बोलवलं. खरोखरच स्वामी जर आपल्या मनात इच्छा नसेल, जर स्वामींनी आपल्याला स्वतःहून बोलवलं तर स्वामी कुठून ना कुठून आपल्याला ते बोलवतातच. आणि असं करून स्वामींनी त्यांना बोलवलं आणि त्यांचं मस्तपैकी एकदम स सुंदर आणि चांगल्या रीतीने त्यांचं दर्शन झाले. आणि त्या तिथेच त्यांचे ते मित्र भेटले आणि त्यांच्या मित्रांनी त्यांना स्वामींचा एक फोटो दिला. तो स्वामींची प्रतिमा आजसुद्धा माझ्याजवळ आहे आणि त्याचीच मी रोज पूजा करते. तर तेच तिकडून स्वामींचा आणि आमचा प्रवास सुरू झाला आणि अशा तऱ्हेने स्वामी माझ्या घरी आले आणि तेव्हापासून मी, माझे मिस्टर आणि माझे सहपरिवार सगळे स्वामींची सेवा करत आहोत. अशक्य हे शक्य करतील स्वामी असंच आमच्यासोबत घडले आहे. तर आता आम्ही स्वामींची सेवा करतो. सगळीजणं, माझी मुलंसुद्धा स्वामींची सेवा करत आहे. असे स्वामी आमच्या घरी आले आणि त्यांनी आम्हाला, स्वामी आमच्या घरी आले, त्यांची आम्ही स्वामींची पूजा करतो, मनेभावे पूजा करतो आणि स्वामी सदैव आमच्या पाठीशी असतात. कुठे ना कुठे ते आम्हाला सगळ्या ठिकाणी आम्हाला साथ देतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.